नमस्कार, मी गीतांजली कोळी आज अ, यवतमाळ इथं आलेली आहे. यवतमाळ अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, गेल्या सहा ऑगस्टपासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहे आणि महाराष्ट्र दौऱ्यावर आदिवासी महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार, महादेव कोळी हे अनुसूचित ज- जमाती क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवर आदिवासी असून देखील त्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी अनेक अनंत अडचणी येतात आणि या अनंत अडचणींचं निवारण करण्यासाठी तसेच त्यांच्या समस्या अ, जिल्हाधिकारी तसेच स्थानीय आमदार, खासदार तसेच अ, अ, प्रांताधिकारी यांच्यासमोर मांडून समाज बांधवांना न्याय कसा मिळेल आणि समाज बांधवांना सुलभतेने प्रमाणपत्र कसे मिळतील आणि आमच्या आदिवासी टोकरे कोळी, ढोरकोळी, मल्हार, महादेव कोळी जमातीचा प्रश्न कशा पद्धतीने सुटेल यासाठी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. आणि महाराष्ट्र दौऱ्यावर असताना विदर्भ दौऱ्यात अ, ए, जो अ, वीस सप्टेंबरपासून विदर्भ दौ दौऱ्यावर होती, त्यामध्ये नागपूर, अमरावती, अ, वर्धा आणि त्यानंतर आज यवतमाळ येथे आलेली आहे. आणि यवतमाळच्या माझ्या महादेव कोळी बांधवांच्या वतीने येथे अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना या यांच्या समस्याबद्दल निवेदन दिले, तसेच त्यांच्याबरोबर मीटिंग देखील घेतली आणि त्यांना सांगितलं की तात्काळ एक मीटिंग आमच्या बांधवांसाठी लावण्यात यावं. माननीय यवतमाळ जिल्हाधिकारी साहेबांनी मीटिंग लावण्याचे मान्य केलेले आहे आणि नक्कीच थोड्या दिवसात मीटिंग लावून यांचा प्रश्न सोडवण्यासाठी इथं अ, जिल्हास्तरीय प्रयत्न सुरू होणार आहे. त्याबद्दल अ, यवतमाळ ज- जिल्हाधिकारी अ, साहेबांचे मनापासून आभार. तसेच प्रांताधिकारी यांच्या यांच्याकडे देखील पाठपुरावा आम्ही केलेला आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळजवळ सत्तर हजार एवढे महादेव कोळी राहत असून देखील एकही प्रमाणपत्र इथं निघत नाही. हे एवढं मोठं दुर्दैव संख्या धरत्यांना महादेव कोळी हे आदिवासी म्हणून इथं धरले जातात, परंतु जेव्हा न्याय द्यायची वेळ येते, जेव्हा त्यांना सवलती द्यायचा वेळ येते, त्यावेळेस आमचे बांधव हे सर्वत्र नैराश्याने ग्रासलेले दिसून येतात. त्यांच्या मुलांना, त्या आमच्या विद्यार्थ्यांना सुलभपणे प्रमाणपत्र इथं भेटत नाही आणि ती ही मागणी आहे. आणि नक्कीच अ, सकारात्मक असं चर्चा कल अ, कले अ, माननीय जिल्हाधिकारी यांच्याबरोबर झालेली आहे. अ, धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय झलकारी, जय संविधान, जय.